चंद्रपूर महानगरपालिकेतील महापौरपदाची निवडणूक दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. अशातच शिवसेना ठाकरे गट नेते संजय राऊत यांनी केलेल्या ठाम विधानामुळे राजकीय समीकरणांमध्ये खळबळ उडाली आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नाही, असा स्पष्ट इशारा देत त्यांनी भाजपच्या मनसुब्यांवर पाणी फेरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी आवश्यक आकडे जुळवण्याचे प्रयत्न सर्वच पक्षांकडून सुरू असून पडद्यामागे चर्चांना जोर आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महापौर पदावर तडजोडीचा मार्ग काढण्यासाठी भाजपने ठाकरे गटाला सव्वा सव्वा वर्षांचा फॉर्म्युला प्रस्तावित केला होता. या प्रस्तावानुसार उर्वरित कार्यकाळ दोन्ही पक्षांनी समान कालावधीत वाटून घ्यावा, असा विचार पुढे आला होता. मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कडक सूचनांनंतर संजय राऊत यांनी हा प्रस्ताव थेट फेटाळून लावला. भाजपपासून दूर राहण्याचा पक्षाचा निर्णय कायम असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे चंद्रपूरमधील सत्ता समीकरणे आणखी गुंतागुंतीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान महापौर पदासाठी कोणता पक्ष बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राऊत यांच्या भूमिकेमुळे विरोधी पक्षांच्या आघाडीच्या शक्यता वाढल्या असल्याचीही चर्चा सुरू झाली आहे. पुढील काही दिवसात राजकीय घडामोडींना अधिक वेग येण्याची शक्यता असून चंद्रपूरच्या राजकारणात नवे समीकरण तयार होणार का, याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
सर, भाजपकडून प्रस्ताव आलाय चंद्रपुरात तुम्हाला शिवसेनेला की सव्वा वर्ष आम्ही सव्वा सव्वा वर्षाचा महापौर करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रपूर संदर्भातली जो निर्णय घेतला आहे तो असा आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. आमचे तिकडले जे जिल्हा प्रमुख किंवा इतर जे लोक निवडून आलेले आहेत त्यांना या स्पष्ट सूचना आहेत की आपल्याला एकतर विरोधी पक्षात बसू, विरोधी पक्ष नेता म्हणून काम करू, नाहीतर जी काय चर्चा करायची आहे तिथे ती काँग्रेस पक्षाबरोबर करा, पण भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासंदर्भातले कोणतेही संकेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।